दक्षिण काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथील बैसरण खोऱ्यात मंगळवार 22 एप्रिल रोजी दुपारी 3च्या सुमारास गोळीबार झाला. पर्यटकांवर झालेला हा हल्ला दहशतवादी हल्ला असून यात 28 पर्यटकांचा मृत्यू झाला. आता या हल्ल्याची जबाबदारी TRF म्हणजेच the resistance फ्रंटने घेतली आहे. TRF हा पाकिस्तानमधील लष्कर-ए-तोयबा या दहशतवादी संघटनेचा एक चेहरा आहे. ही TRF दहशतवादी संघटना नेमकी काय आहे, या संघटनेमागची स्टोरी काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. TRF म्हणजेच the resistance front. TRF ही गेल्या काही वर्षापासून जम्मू आणि काश्मीरमध्ये सक्रिय असलेली दहशतवादी संघटना आहे. ही संघटना लष्कर-ए-तोयबा या पाकिस्तानी दहशतवादी संघटनेची एक शाखा समजली जाते. पाकिस्तानमध्ये बसलेला शेख सज्जाद गुल या संघटनेचा प्रमुख. त्याच्याच इशाऱ्याने जम्मू काश्मीरवर सातत्याने दहशतवादी हल्ले होतात. पाकिस्तानी सेना आणि IST TRFच्या मागून मदत करतो. केंद्र सरकारने जेव्हा कलम 370 रद्द केलं आणि त्यानंतर TRF अस्तित्वात आलेली आहे. काश्मीरच्या खोऱ्यामध्ये अशांतता निर्माण करणं एवढाच हा TRFचा हेतू आहे. आता TRF काय हे समजून घेण्याआधी आपल्याला लष्कर-ए-तोयबा ही दहशतवादी संघटना नेमकी काय आहे हे समजून घेऊयात. 2019 मध्ये भारत सरकारने जम्मू काश्मीरमधून कलम 370 हटवलं. त्यानंतर या दहशतवाद्यांनी एक नवीन संघटना बनवली ज्याचं नाव होतं TRF. The resistance front या संघटनेला काश्मीरमध्ये सक्रिय असलेल्या हिजबुल मुजाहिद्दीन संघटनेची साथ मिळाली. तेव्हापासून आतापर्यंत TRFने अनेक दहशतवादी हल्ले केले. 1992 पासून लष्कर-ए-तोयबाची जम्मू काश्मीरमध्ये ऍक्टिव्हिटी सुरू झाली. सुरुवातीला घुसखोरी, स्थानिक काश्मीरी पंडितांवर हल्ले हे कामही संघटना करायची. भारत सरकारने लष्कराला प्रतिबंधित संघटनांच्या यादीत टाकलं. त्यानंतरही देशात अनेक दहशतवादी हल्ले सुरूच होते. यामध्येही निष्पाप लोकांचे बळी गेले. गृह मंत्रालयाने मार्चमध्ये राज्यसभेत बोलताना असं सांगितलं होतं की TRF ही दहशतवादी संघटना लष्कर-ए-तोयबाचाच एक चेहरा आहे. 2019 मध्ये ही संघटना अस्तित्वात आली. या संघटनेला पाकिस्तानी लष्कर आणि पाकिस्तानची गुप्तचर संघटना ISI कडून आर्थिक मदत मिळते. दहशतवादी हल्ल्यांमध्ये पाकिस्तानचं नाव समोर येऊ नये यासाठी ही संघटना बनवण्यात आली. 2019च्या पुलवामा हल्ल्यानंतर पाकिस्तानचा खरा चेहरा पुन्हा समोर आला. जैश ए मोहम्मदने हा हल्ला घडवून आणला होता. त्यानंतर पाकिस्तानने वाढता दबाव लक्षात घेता पाकिस्तानी लष्कर आणि ISIने TRF ही संघटना तयार केली, कारण या संघटनेआडून पाकिस्तानला आपलं लक्ष पूर्णत्वास नेता येईल. महत्वाची गोष्ट म्हणजे या संघटनेचे सदस्य प्रामुख्याने सामान्य नागरिक, विशेष करून काश्मीरी पंडित, शीख आणि सुरक्षा रक्षकांनाच आपले लक्ष बनवतात. तसेच व्हॉट्सअप आणि टेलिग्राम सारख्या सोशल मीडियाचा वापर करून हे आपले अनुयायी वाढवत असतात.
TRF सुरक्षा दलातील जवान आणि निष्पाप नागरिकांच्या हत्येचं नियोजन, बंदी घातलेल्या दहशतवादी संघटनांना पाठिंबा देण्यासाठी शस्त्रास्त्रांची तस्करी, दहशतवाद्यांची भरती, दहशतवाद्यांची घुसखोरी आणि देशभरात शस्त्रास्त्र आणि अंमली पदार्थांची तस्करी करण्यात सहभागी आहे. TRF गैर काश्मीरांना लक्ष्य करते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.